नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठीचा, त्यात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, युरोपियन कंट्रीसाठी आपण संवाद साधत 30 दिवसापर्यंत आलो. 30 दिवसाला आपण पानदेठ परीक्षण करून घेतलं आणि त्या बेतानं खताच्या मात्रा आपण फायनल केल्या. 31व्या दिवशी जो आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे तो कॉन्टॉप म्हणजे हेक्झॅकॉन्झॉल, कोणतंही EC SC formulation कोणतेही असलं तरी चालेल. हेक्झॅकॉन्झॉल आपण 100 लिटर पाण्यासाठी 100 ml, यश चिलेटेड कॅल्शियम 100 ग्रॅम आणि यश बोरान 100 ग्रॅम आणि 100 ml इमिडा आपण देतोय. 32व्या दिवशी आपण पुन्हा मॅजिक स्प्रे देतोय, म्हणजे 100 लिटर पाणी, 50 ग्रॅम मोरचूद, 100 ग्रॅम Blue Coper, 200 gram M45 आणि त्यातच आपण Green Magic 200 ml आणि ग्रीन सिलिका 100 ग्रॅम देतोय. आणि ह्यात बिवेनिया एकरी 280 ml ह्यात टाकतोय आपण, थ्रिपसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर 33व्या दिवशी गरज वाटली तर स्प्रे घ्या, गरज नसेल तर स्प्रे नाही दिला तरी चालेल. खूपच अडचणीची परिस्थिती वाटत असेल तर ट्रायको 500 ml आणि सुडो 500 ml असं घेतलं तरी चालेल. त्यानंतर 34व्या दिवशी आपण पुन्हा मास्टर स्प्रे देतोय, म्हणजे 100 लिटर पाणी, इथं मात्र आपण 30 ml स्कोरचं प्रमाण कमी करतोय. 30 ml score, 50 gram कवच, 50 ग्रॅम फुलविक ॲसिड आणि एकरी 90 मिली डेलिगेट थ्रिपसाठी आपण देतोय. त्यानंतर 35व्या दिवशी आपण डावणीसाठी एक अत्यंत चांगला ॲलेट आणि अँट्रापॉलची फवारणी देतोय. ॲलेट 200 ग्रॅम आणि अँट्रापॉल 200 ग्रॅम अशी एक आपण फवारणी देतोय. बागायतदार बंधूंनो, जर एक्सपोर्ट करायचं असेल लांब मण्याचं तर मात्र ह्या दरम्यानच्या काळातलं फ्लॉवरिंग चालू होतं, त्याच्या जे औषध आपण सांगतोय त्या औषधात एक दिवसाआड 2 ग्रॅम आणि 3 ग्रॅम अशी जीएची फवारणी द्यावी. ह्याच्यावर मी सविस्तरपणानं वेगळ्या व्हिडिओमध्ये नक्की बोलेन, परंतु ह्याच दरम्यानच्या काळात जमिनीतल्या ज्या मात्रा आहेत आपण पानदेठ परीक्षण करून घेतल्या त्यातल्या जमिनीत मणी लांब करायचे असतील तर zinc sulphate 3 kilo, boron 3 kilo, 12-61-0 3 kilo, magnesium sulphate 3 kilo आणि आकाशात आभाळ नसेल तर युरिया 2 ते 3 किलो आपण ड्रीपमध्ये द्यायचा. आकाशात आभाळ असेल तर मात्र युरिया द्यायचा नाही आहे. ह्या पद्धतीनं जर आपण चांगलं काम केलं तर मण्याची लांबी आपल्याला चांगली मिळेल, मण्याची विरळणी चांगली मिळेल. त्या विषयावर मी नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. बागायतदार बंधूंनो, तोपर्यंत माझी विनंती आहे की जास्तीत जास्त चॅनल शेअर करा. धन्यवाद.